Good evening friends. पुन्हा आपल्या सर्वांसाठी आज आपण गणिताची एक नवीन संकल्पना, कन्सेप्ट शिकणार आहोत. ती कन्सेप्ट म्हणजे काय, की गणितामध्ये वर्ग तयार करणे. आता वर्ग म्हणजे काय? याला इंग्रजीमध्ये Square म्हणतात. तर इंग्रजी आपलं मराठीमध्ये वर्ग कसा तयार करतात ते आजच्या संकल्पनेमध्ये आपण शिकणार आहोत. पण वर्ग कसा तयार करतात त्या अगोदर वर्ग म्हणजे काय ही संकल्पना आपण समजून घेऊ. वर्ग म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे, म्हणजे 2 गुणिला 2 किंवा 3 गुणिला 3 किंवा 5 गुणिला 5. म्हणजे 2ने 2ला गुणले असता त्याचा वर्ग मिळतो, 3ने 3ला गुणले असता त्याचा वर्ग मिळतो आणि 5ने 5ला गुणले असता त्याचा वर्ग मिळतो. मग ही वर्ग संकल्पना आपण कशी लिहितो गणितामध्ये? 2चा वर्ग, 3चा वर्ग, 5चा वर्ग, समजा 7चा वर्ग, म्हणजे 7ने 7ला गुणणे, म्हणजे 7ने जर 7ला गुणणे तो गुणाकार जो येईल तो गुणाकार म्हणजे 7चा वर्ग. म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे म्हणजे विचारलेल्या संख्येचा वर्ग होय. बरोबर. आता ही संकल्पना आपल्याला स्पष्ट झाल्यानंतर आपण काही उदाहरणं बघू. समजा आपल्याला 10चा वर्ग, 20चा वर्ग, 30चा वर्ग, 40चा वर्ग, तसंच 50चा वर्ग किंवा 500चा वर्ग, 60चा वर्ग किंवा 700चा वर्ग. बरोबर आहे. आता लक्षात घ्या बरं का, या संख्यांचा जर आपल्याला वर्ग विचारला की 10चा वर्ग काय, 20चा वर्ग काय, 30चा वर्ग काय, 40चा वर्ग काय, किंवा 50 या संख्येचा वर्ग काय, 500 या संख्येचा वर्ग काय, 60 या संख्येचा वर्ग काय आणि 700 या संख्येचा वर्ग काय. म्हणजे या संख्यांच्या बदल्यात आपण कोणतीही संख्या घेऊ शकतो आणि त्या संख्येचा वर्ग तयार करू शकतो, म्हणजेच इंग्रजीमध्ये Square तयार करू शकतो. बरोबर आहे की नाही? मग आता समजा आपल्याला 10चा वर्ग जर करायचा असेल तर मी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, 10चा वर्ग जर करायचा असेल तर तुम्ही काय करणार, 10 गुणिला 10. 20चा वर्ग काढायचा असेल तर 20 गुणिला 20, 30चा वर्ग काढायचा असेल तर 30 गुणिला 30, किंवा 700चा वर्ग तयार करायचा असेल तर 700 गुणिला 700 करणार. मग गुणाकार करून जी काही उत्तर येईल ते उत्तर म्हणजे त्या संख्येचा वर्ग. पण जर परीक्षेमध्ये म्हणजे तुम्ही नवोदय विद्यालयाची, स्कॉलरशिपची, एखाद्या शिष्यवृत्तीची, बरोबर आहे, NMSची किंवा काहीतरी स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही करत असणार तर त्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला वेळ वाचावा आणि संपूर्ण प्रश्नपत्रिका आपल्याला गणिताची किंवा गणितावर आधारित दिलेले प्रश्न सोडविता यावे आणि वेळ वाचावा यासाठी या संख्यांचा वर्ग कसा करावा मी ते तुम्हाला सांगतो. वर्ग करण्यासाठी गुणाकार करावाच लागतो. याची परफेक्ट मेथड म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे आणि त्याच संख्येने त्याच संख्येला गुणून जे काही उत्तर येतं ते उत्तर म्हणजे त्या संख्येचा वर्ग असतो असं मी तुम्हाला सांगितलं. पण एकक स्थानी जे शून्य असेल, बघा आता एकक स्थान म्हणजे काय, शून्य हे एकक स्थान आहे. इथं 20 मध्ये शून्य एकक आहे, इथं 30 मध्ये शून्य हा एकक आहे, 40 मध्ये शून्य एकक आहे. तर दिलेल्या उदाहरणांमध्ये जेवढे शून्य असतील, लक्षात घ्या बरं का, दिलेल्या उदाहरणांमध्ये जेवढे शून्य असतील त्या शून्यांचे दुप्पट शून्य लिहून घ्यावे पहिले. आता बघा 10 आहे की नाही, 10 मध्ये किती शून्य आहेत, एकच, मग दुप्पट शून्य लिहून घ्या. आणि एकचा वर्ग किती, एक गुणिला एक केला तर किती, एक, म्हणजे 10चा वर्ग काय हो, 100. लक्षात घ्या. दुसरं उदाहरण घ्या, 20 आहे की नाही, तर 2 सोबत किती शून्य आहेत, एक, तर दुप्पट शून्य लिहा. आणि 2 गुणिला 2, बघा लक्षात घ्या, 2 गुणिला 2 4, म्हणजे तुम्हाला जर 20चा वर्ग जर विचारला तर किती आहे, 400, बरोबर. 30 बघा, या 30 मध्ये किती शून्य आहेत, एक, तर त्याचे दुप्पट शून्य लिहा. आणि 3 गुणिला 3 म्हणजे किती, 9, 3 त्रिक 9, 900, म्हणजे 30चा वर्ग किती येईल, 900 येईल. तसंच बघा 40च्या, 40 मध्ये किती शून्य आहेत, एक, त्याचे दुप्पट शून्य लिहा. आणि 4 चोक 4 चोक 16, म्हणजे 40चा वर्ग किती आहे, 1600, बरोबर आहे का? आता लक्ष द्या, 50 मध्ये किती शून्य आहेत, इथं बरोबरची खूण करू म्हणजे तुम्हाला त्या लक्षात येईल. हा, 50 मध्ये किती शून्य आहेत, 50 मध्ये एकच शून्य आहे, तर त्या शून्याचे डबल शून्य लिहायचे, म्हणजेच डबल शून्य लिहिले. आणि पाचा पाचा 25, 5 गुणिला 5 म्हणजे 50चा वर्ग किती आहे, 2500, राईट. 500चा वर्ग, मग आता 500 मध्ये किती शून्य आहेत, 2, त्याचे दुप्पट शून्य लिहायचे, म्हणजे 1 2 3 आणि 4, आणि पाचा पाचा 25, बघा म्हणजे किती, 25 लाख, बरोबर आहे का? त्यानंतर बघा 60 मध्ये किती शून्य आहेत, एकच, त्याचे दुप्पट शून्य लिहा, दुप्पट शून्य लिहिले, छाय छाय 36, म्हणजे 3600, 60चा वर्ग किती आहे, 3600. त्यानंतर बघा 700, 700 मध्ये किती शून्य आहेत, 2, त्याचे दुप्पट लिहा म्हणजे 4 शून्य येतील, बरोबर. आणि सातू सातू 49, म्हणजे 49 लाख हा त्याचा वर्ग आहे. तर सांगण्याचा उद्देश असा आहे की दिलेल्या संख्येमध्ये एकक स्थानी जर शून्य असेल तर दिलेल्या शून्यांचे दुपटीचे शून्य लिहून उर्वरित संख्याचा वर्ग लिहावा, म्हणजे त्या संख्येचा संपूर्ण संख्येचा आपल्याला वर्ग काढता येतो, बरोबर. आता मला असं वाटतं की आपल्याला वर्ग म्हणजे काय, त्यांचा गुणाकार कसा करतात, शून्याचा वर्ग तयार कसा करतात, म्हणजे संख्यामध्ये शून्य दिलं असेल तर त्याचा वर्ग कसा तयार करतात ते मी तुम्हाला समजावलं, सांगितलं. आता एक गोष्ट समजा, जर संख्येच्या एकक स्थानी, जर संख्येच्या एकक स्थानी 5 असेल, किती असेल? 5. लक्षात घ्या बरं का, जर संख्येच्या एकक स्थानी 5 असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा करावा. बघा काय लिहिलंय मी, एकक स्थानी जर 5 असेल, हा 5 आहे बरं का, याला इंग्रजीतला यस वगैरे म्हणू नका. जर संख्येच्या एकक स्थानी 5 असेल तर तशा संख्येचा वर्ग कसा करतात, लक्षात घ्या. आता बघा, 25चा वर्ग, 45चा वर्ग, 65चा वर्ग, त्यानंतर 75चा वर्ग, त्यानंतर 85चा वर्ग आणि त्याच्यानंतर 95चा वर्ग. आता या सर्व संख्यांचा वर्ग आपण कसा काढायचा बघा, लक्षात घ्या. आता मी काय सांगितलेलं आहे तुम्हाला की एखाद्या संख्येचा वर्ग जर काढायचा असेल तर त्याच संख्येने त्याच संख्येला गुणावा. आता 25चा वर्ग आहे की नाही, लक्षात घ्या, आपला 25चा वर्ग काढायचा आहे. मग तुम्ही काय करणार, 25 गुणिला 25. 45चा वर्ग काढायचा आहे तर काय करणार तुम्ही, 45 गुणिला 45 लिहून जे उत्तर येईल ते वर्ग राहील. 65चा वर्ग कसा काढणार, 65 गुणिला 65. 95चा वर्ग कसं काढणार, 95 गुणिला 95. 85चा वर्ग कसा काढणार, 85 गुणिला 85. 75चा कसा काढणार, 75 गुणिला 75. म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला गुणून जे काही उत्तर येईल तर ते उत्तर या संख्यांचा वर्ग राहील. पण मी तुम्हाला काय सांगितलं, आपण जर परीक्षा देत असू, स्पर्धा परीक्षा, आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला आपला वेळ वाचवायचा असेल आणि संपूर्ण प्रश्न कव्हर करायचे असतील, एकही प्रश्न सुटायला नको असं जर आपल्याला वाटत असेल तर अशा पद्धतीने या संख्यांचा वर्ग काढा. बघा इकडे लक्ष द्या, काय लिहून दिलं मी तुम्हाला की संख्यांच्या एकक स्थानी जर 5 असेल, संख्यांच्या एकक स्थानी जर काय असेल 5. आता या सर्व सर्व संख्यांच्या एकक स्थानी काय आहे 5. बघा या 25 मध्ये 5 आहे, 45 मध्ये 5 आहे, 65 मध्ये 5 आहे, 75 मध्ये 5 आहे, 85 मध्ये 5 आहे, 95 मध्ये काय आहे 5 आहे. तर ज्या संख्यांच्या एकक स्थानी 5 असेल अगोदर त्या संख्येचा वर्ग लिहून काढावा. आता बघा 25 आहे की नाही, मग 25 मध्ये एकक स्थानी काय आहे 5, मग या 5चा वर्ग काय 25 लिहिलं, 25 लिहिला की नाही, या 5चा वर्ग काय लिहिला आपण 25. आता उरलेली कोणती संख्या आहे 2, लक्षात घ्या उरलेली कोणती संख्या आहे 2. मग या 2च्या पुढची संख्या कोणती आहे 3.
लक्षात घ्या बरं का, या 2च्या पुढची संख्या कोणती? 3. मग 2 गुणिला 3 करायचं, मग किती येतं? 6. मग इथं 6 लिहून काढायचं, म्हणजे 25च्या वर्ग किती आहे? 625. तुम्ही 25 गुणिला 25 करून बघा, 625 येईल, बरोबर. तसेच 45च्या वर्ग, अगोदर या 5च्या वर्ग लिहून काढा, म्हणजे 25. आणि या 4च्या, आता उर्वरित संख्या कोणती? 4. 4च्या पुढे कोणती संख्या असते? 5. मग 4 गुणिला 5 करायचे, 4 पंचे 20, म्हणजे इथं 20 लिहायचं, म्हणजे 2025. 2025 हा 45चा वर्ग आहे, लक्षात घ्या. त्यानंतर 65चा वर्ग, तर 65च्या वर्गामध्ये एकक स्थानी काय आहे? 5. अगोदर याचा वर्ग लिहून घ्या, लिहिला. 6च्या पुढे कोणती संख्या आहे? 6 गुणिला 7, 6 7 42, म्हणजे 4225 हा 65चा वर्ग आहे. त्याच्यानंतर बघा 75चा वर्ग, 75च्या एकक स्थानी काय आहे? 5. अगोदर त्याचा वर्ग लिहा, 25 लिहिला. 7च्या पुढे कोणती संख्या असते? 8. त्यांचा गुणाकार करा, 7 8 56, म्हणजे 5625 हा 75चा वर्ग आहे. त्याच्यानंतर 85चा वर्ग बघा, एकक स्थानी 5 असल्यामुळे त्याचा वर्ग लिहून काढा, 25 लिहिला. 8 नंतर कोणती संख्या असते पुढे? 9. मग नवी 8 72, नवी 8 72, 7225 हा 85चा वर्ग आहे, राईट. त्याच्यानंतर बघा 95, मग एकक स्थानी काय? 5. या 5चा वर्ग लिहा अगोदर. 9च्या पुढे कोणती संख्या असते? 10. मग 9 10 90, म्हणजे 9025 हा 95चा वर्ग आहे. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे विद्यार्थी मित्र, दिलेल्या संख्यांच्या एकक स्थानी जर 5 असेल तर अशा 5 युक्त संख्यांचा जर आपल्याला वर्ग काढायचा असेल किंवा वर्ग तयार करायचा असेल तर बिनधास्त तुम्ही ही पद्धत वापरू शकतात आणि परीक्षा काळामध्ये सर्व गणित आपण सोडवू शकतो, त्या दृष्टीने आपण आपला वेळ वाचवू शकतो, राईट. याच्यानंतर आता बाकीच्या ज्या काही संख्या असतात त्यांचा वर्ग कसा तयार करतात बरं का, ते तुम्हाला सांगतो मी, लक्ष द्या, म्हणजे जेणेकरून आपलं कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन होणार नाही आणि वर्ग ही जी काही संकल्पना आहे तर ती स्पष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आता बघा, आपल्याला 62चा वर्ग विचारला, 62चा वर्ग, आपल्याला 86चा वर्ग विचारला किंवा आपल्याला 92चा वर्ग विचारला, लक्षात घ्या बरं का, किंवा आपल्याला 78चा वर्ग विचारला किंवा आपल्याला 89चा वर्ग विचारला किंवा आपल्याला 66चा वर्ग विचारला, तर अशा संख्यांचे वर्ग कसे करावे? वर्ग काढण्याची सोपी पद्धत स्टेप बाय स्टेप, ज्याला ट्रॅडिशनल मेथड म्हणतो आपण, त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे, म्हणजे 62 गुणिला 62, 86 गुणिला 86, 92 गुणिला 92, 78 गुणिला 78, 89 गुणिला 89 आणि 66 गुणिला 66. पण आपल्याला जर वेळ वाचवायचा असेल तर अशा संख्यांच्या काय करायचं बघा. अगोदर काय करायचं, की दोनचा वर्ग काढायचा. हा जो दोन आहे का दोन, हा बघा शेवटची जी संख्या आहे का दोन, याचा वर्ग काढायचा. बेदुनी चार, म्हणजे इथं चार लिहायचा, बेदुनी चार, बरोबर. मग त्याच्यानंतर काय करायचं? या दोन एकक स्थानच्या संख्येचा वर्ग काढला आपण. या 62 मध्ये एकक स्थान काय आहे? दोन, त्याचा वर्ग काय काढला आपण? चार. मग नंतर काय करायचं? गुणाकार करायचा. बघा या सहा आणि दोनचा गुणाकार करायचा. सहा दुनी 12, लक्षात घ्या बरं, सहा दुनी 12 आणि पुन्हा जो वर्ग आहे त्याला पण मिळवायचा. सहा दुनी 12, बारा दुना 24, म्हणजे तिघ संख्यांचा गुणाकार करायचा. लक्षात घ्या, सहा दुनी 12, बारा दुना 24, मग 24 पैकी इथं काय लिहायचं? चार, हातच्याला दोन. पुन्हा या सहाचा वर्ग करायचा. छाय छाये 36, 36 आणि दोन किती झाले? 36 आणि दोन 38. मग हा 38 हा 62चा वर्ग आहे, 3844. लक्षात घ्या. पुन्हा 86चा वर्ग तसं कसं करायचा? हा जो एकक स्थानचा सहा आहे मित्र, त्याचा वर्ग करा पहिले. साय साय 36, साय साय 36, हातचे तीन. नंतर या तिघ संख्येचा गुणा, आठ सकम 48 आणि 48 दुन किती झाले? आता बघा इथं करू आपण. 48 दुन बेआठी 16, बेचोक आठ आणि पाच, बरोबर. एक मिनिट हा. बेआठी 16, बेआठी 16, हातचे एक, बेचोक आठ, आठ आणि एक नऊ, म्हणजे 48 दुन किती? 96. 48 दुन किती? 96. पुन्हा नऊ हातच्याला. आता या आठचा वर्ग करायचा, आठ आठू 64, मग 64 मध्ये नऊ मिळवायचे. किती मिळवायचे? नऊ. मग 70 आणि वरचे तीन 73, म्हणजे 7366 हा 86चा वर्ग आहे. कसं बघा, समजत नसेल पुन्हा बघा बरं का. आता 92चा वर्ग, एकक स्थानी काय? दोन, तर दोनचा वर्ग काय अगोदर? चार. मग या तिघांचा गुणाकार करायचा. नऊ दुन 18 आणि 18 दुन 36, 36 पैकी सहा, हातच्याला तीन, नम नम 81, नम नम 81, 81 आणि तीन किती? 84, म्हणजे 8464 हा 92चा वर्ग आहे. आता बघा 78चा वर्ग बघा. अगोदर आठचा वर्ग काय आहे? 64, आठ आठ 64, सहा हातच्याला. नंतर या तिघ संख्यांचा गुणाकार करायचा. सात आठ 56 आणि छप्पन्न दुनी, छप्पन्न दुनी किती झाले? बे सक 12, बे पंचे 10, 10 आणि एक 11, तर छप्पन्न दुनी किती झाले? 112. तर 112 पैकी दोन लिहा, 11 हातच्याला लिहा. सातू सातू 49, 49 आणि 11 किती झाले? 49 आणि 11 किती झाले? 60, म्हणजे 6024 हा 78चा वर्ग आहे, बरोबर आहे का? त्याच्यानंतर बघा 89चा वर्ग, नम नम 81, इथं एक लिहायचा, हातच्याला आठ, यांचा गुणाकार करायचा. 8 9 72 आणि 72 दुन, 72 दुन, बे दुन 4 आणि बे साती 14, 72 दुन 144, 144 पैकी 4 लिहायचा, हातच्याला किती लिहायचा? 44. मग आटू आटू 64, मग 64 आणि 44 किती झाले बघा, 4 आणि 4 8 आणि 6 आणि 4 10, म्हणजे 108, म्हणजे 1000, सॉरी 41, बरोबर आहे का? राईट. हा त्याचा वर्ग आहे. त्यानंतर 66चा वर्ग बघा, छाय छाय 36, हातच्याला 3, नंतर या तिघांचा गुणाकार करायचा. छाय छाय 36 आणि 36 दुन, 36 दुन बेसक 12, बरोबर, बेसक 12, बेत्रिक 6 आणि 1 7, 72, 72 पैकी 2, हातच्याला 7, छाय छाय 36, छाय छाय 36 आणि 7 किती झाले? 36 आणि 7 41, म्हणजे 4126, 4126 हा 66चा वर्ग आहे. तर अशा प्रकारच्या संख्येचा वर्ग कसा काढतात? एकक स्थानी 5 असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढतात आणि एकक स्थानी 10 असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढतात हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तर हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पॉज करून बघा, अशा प्रकारची अनेक उदाहरणे घेऊन बघा आणि ते उदाहरणे आपण स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. आपली गणिताची संकल्पना स्पष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.